आणून देशील, मग आणून देशील. आणून देण्याचं नावच नाही तिचं मला. आणून द्यावाचं नाव राहिले. कधी आणून देते न कधी नाही तर. दाख महिने ठेवतं का हो माई निशान त्या घरात? आ, त्या घरी झालंच नाही ते वालं का? आ, दाख महिने ठेवाले कधी देतो माई निशाणी आणून हो तू? आ, तोडूनही टाकलं त्याचं एक पाय ना, नुसतं तारच बांधून ठेवा लागते त्याले. माझ्या घरी कुठं आहे हो तुझी निशाणी मग? माझ्या घरी राहिले, नेली ना आणती ना तुझी निशाणी. माझ्या घरी नाही आहे तुझी निशाणी. ती तर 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 माझ्या घरीच आहे तो कोणत्याही गोष्टीसाठी. तुझी निशाणी माझ्या घरी नाही आहे. आ? अहो, तूनच नेली ना माझ्या घरची निशाणी त्या दिवशी. आ, तूनच नेली ना, कधी आणून देतो तू? आणि म्हणतो अंतीच्या घरी आहे म्हणतो. अंतीच्या घरी काय ले? तुला माया देखता माझ्या घरची निशाणी नेली आणि अंतीच्या घरी काय करू राहिली माई निशाणी? अंतीन नेली तुझी निशाणी, माया घरून नेली अंतीनं. मी आणली होती, माय काम झालं तर मग अंती म्हणे मला काम आहे म्हणे थोडंसं वरतं. तर ते तिले का नाही ते तुराट्याचे वजे नाही का, ते तुराट्याचे वजे तर खाली फेकाचे होते तिले. ते पोरगी नाही आली का तिचीवाली, तर ते चढली असन राणी वरतं, तर ते तुराट्याचे वजे खाली फेकासाठी तिनं मग हे निशाणी नेली. नवीन टाकतो म्हणे वजे वरतं आणि ते जुने काढतो म्हणे मग पेटवासाठी, पाणी वाणी तपवासाठी. तर त्याच्यासाठी नेली तिनं निशाणी. तिच्याच तर घरी आहे. मला तर म्हणे त्या दिवशी नेऊन देतो म्हणे मी इकडल्या इकडून चंदाले. मला तर आणूनही नाही दिली होती ना. हा, माझ्या घरी तर आणली नाही निशाणी. निशाणी पाहून राहिली. माझ्या घरची निशाणी असून मला 17 घरी हिंडा लागून राहिलं निशाणीसाठी. तिनं तर आणूनही दिली नाही हो माझ्या निशाणी. आणून द्या आले. चाल बरं जातो तिच्या घरी. आ, किती दिवसाची निशाणी आहे. तू माझ्या घरचं सामान नेतो ना, माझ घरी आणून देत जा. याले त्याले देत नको देत जाऊ तू. मी देतच नव्हती, देतच नव्हती. ते म्हणे दे ना हो, दे ना, हिसकून नेली माझ्या घरून. राहू दे म्हटलं, मी चंदीच्या घरी नेऊन देतो ना, तू मांग बापा म्हटलं तिले मग नंतर. तर ते म्हणे नाही नाही, मी नेतो म्हणे आणि तिच्या घरी नेऊन देतो म्हणे. आ, माय काम झाल्याबरोबर लगेच देतो म्हणे. आणि तिनं तिच्याच घरी ठेवली. अट बापा, इकडून तिकडं आणि तिकडून इकडं नाचून राहिली मायवाली निशाणी. त्या घरी आली, त्या घरून मग अंतीच्या घरी. मी अंतीच्या घराकडूनच तर आली आता. अंतीच्या घरी आहे तर सांगतही नाही. सांगायला काय झालं तर तुला तोंड फुटलं होतं ते सांगायच्या वेळेस. भुलली मी, भुलाले नाही राहिलं माया लक्षात. लोकांच्या वस्तू भरल्या भुलता हो तुम्ही. स्वतःच्या वस्तू असल्या म्हणजे 10 वेळा घरी येता मग मागाले. आ, मागाले घरी आले आणि माई वस्तू इकडं तिकडं, तिकडली इकडं फिरून राहिली. आ, ज्याची नाही ती वस्तू तर त्याच्या घरी वापसही आणून देत नाही. कशा बाया आहेत ते तरी काय का आणून नाही देत ना फानून नाही देत. ये जो बरं आता तू मागाले. आ, मायवाली अंतीच्या घरी दिली तू निशाणी, आता ये जो तू मागाले माय घरी निशाणी. सांगतो मग तुले, माय घरची वस्तू माय घरीच आणून देत जा. कशी आहे वे बाय अडवानाची, काऊन अशी करून राहिली तर? निशाणीच तर खाल्ली तुई निशाणी. खाले अशी खाल्ल्यासारखी करत एकदमच. आता त्या अंतीच्या घरी आहे ना, जाय मग. तू ना तर दिली, आता मी फिरतो ना 17 घर माया निशाणीसाठी. माय निशाणी असून मला भेटून नाही राहिली, वेळेवर कामी नाही पडून राहिली. आता तर आजचं ते पोट्ट घरी आहे म्हटलं आजच्या दिवशी. आ, तर त्याले म्हटलं वरचं हे काढायला लावतो म्हटलं मी. आ, तर निशाणीच नाही आहे.
आणि तिला अक्कल नसल्यावानीच करते. तिले म्हटलं नको नेऊ हं, नको नेऊ. मी म्हटलं चंदील नेऊन देतो म्हटलं निशाणी, आणि मग मागत बस तिच्या घरची म्हटलं तू म्हटलं. ऐकतच नाही. ऐकाले हसू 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 घेऊन गेली. देतो म्हणे मी नेऊन म्हणे, आणि नेऊन तर दिली नाही. आता ते मला चंदी किती बोलली येऊन. आ चाल बाई, भांडे घासून घेतो पट पट, आंघोळही व्हायची आहे. हे पोट्टही कुठं गेलं आणि कुठं नाही. बरं तर थोडेसे चिप्स बिप्स पाहायचे तर भल्लाच पोट्ट बदमाश आहे बाई हे.
अरे, तू माझ्या पॅन्टातले पैसे घेतले का नाही? 1000 रुपये सांग लवकर, लवकर सांग, तू घेतले का नाही माझ्या पॅन्टातले पैसे? हा चोट्या वानाचे चोट्या, माझ्या पॅन्टातले पैसे घेतले तू ना? चल दे माझ्या पैसे.
<laughs> मी काय घेतले हो तुमच्या पॅन्टातले पैसे? सांगू राहिले मोठे, मी नाही घेतले.
खोटी नको बोलू, पहिले सांगतो मी, खोटी नको बोलू तू. हा, तूनच घेतले माझ्या पॅन्टातले पैसे. मग माझ्या पॅन्टाला कोणी हात नाही लावतो याशिवाय. तूनच घेतले, घेणार कोण आहे मग? लवकर सांग, घेतले ना तुला?
हो घेतले घेतले, जा घेतले. काय तुमच्या खिशातून काढून नाही घेतले मी ना. तुम्ही पॅन्ट धुवायला टाकले ना तर त्याच्यात मग मी ना पाहिले खिशात तपासून, तेव्हा भेटले मला त्याच्यात 1000 रुपये. मी काय घेतले ते तुमचे चोरून गिरून नाही घेतले. कधी सापडते तुमच्या खिशात 1 रुपया दमडी नाही सापडत ना. म्हणते माय पैसे रोज घेतले. रोज घेत नाही घेत मी, आणि आताही नाही घेतले होते, ते खिशात सापडले मला.
सांगितलं का नाही? सांगितलं का नाही तुम्ही कालपासून? सांगितलं का मला? मी पाहून राहिलो मायच्या बहीण मा बिन पैसे कुठं पडले, पैसे कुठं पडले? हा, मी म्हटलं पॅन्ट हा घातला नाही, काल रात्रीच काढून ठेवला म्हटलं हावाला पॅन्ट. हा, आणि माझे पैसे गेले कुठं? तूनच घेतले आणि म्हणून राहिलो मी नाही घेतले.
मी काय म्हणलं, चोरून घेतले नाही तुमचे पैसे मी ना. तुमच्या पॅन्टाच्या खिशात धुवायला टाकले का नाही कपडे, ते त्याच्यातले घेतले मी ना. मला तर वाटलं का याच्यात एकही रुपया सापडत नाही बा, पण ते कागदासारखं काहीतरी दिसलं तर मी म्हटलं कोणता कागद होय ना कोणता नाही अजून, म्हणून मग पाहिला. मी म्हटलं अजून लिहिलं का एखादी धनी लेटर तुम्हाला, लव्ह लेटर, म्हणून पारे गेली तर पैसे दिसले, मग तिथं ठेवले मग माझ्याजवळ. काय करू मग, ठेव नाही?
मग माझे पैसे दे, चल दे 1000 रुपये, मला कामाचे होते, मला काम आहे त्या पैशाचं.
कोणतं काम आहे जी तुम्हाला? हा काम आहे, काम आहे पैशाचं. राहू द्या माझ्याजवळ, मलाच काम आहे पैशाचं ठेवायला. मी नाही देत तुम्हाला वापस आता ते.
दे म्हणलं तुले, चल दे 1000 रुपये मायावाले, चल दे पैसा माझ्याजवळ पेट्रोल पाण्यासाठी, चल दे.
पेट्रोल पाण्याला पाहिजे ना तुम्हाला का ढोकसाला पाहिजे? हा आली संध्याकाळी आठवण म्हणून ढोकसाला पाहिजे ना सर, म्हणून पाहत असन पैसे माय कुठे गेले कुठे गेले कुठे गेले करून.
मायबीन तुला येऊन जाऊन नुसतं ढोकस दिसते का? हा, तेवढेच काम आहे का मला? तुला खाऊ घालतो, कामाला जातो, लेकराला पोसतो, तुले पोसतो, नुसतं ढोकसाचेच कामं करतो का मी? हा, नुसतं नाव बदनाम करून ठेवलं म्हणलं, कोणाच्याही समोर शिवा देते तर कोणाच्याही समोर काही बोलते, मित्र नाही पाहत मायवाले कोणते, काही नाही पाहत, आजूबाजूचे लोक नाही पाहत ते. हा, नुसती ढोकसाले ढोकसाले करते.
बापा रे, जसं असा म्हणते का पेतच नाही खरं कधी. आ 8 दिवसातून 3-4 वेळ असतं पेतच हप्त्यातून. आ तुम्ही आणि कोणते नाही ढोकसात म्हणता तुम्ही?
त्या पैशाची पेतो, त्या बापानं देते का मला? त्या बापानं द्याले.
बाप काय आणून द्यान तुम्हाला? एवढी मोठी दिली ना मी, अजून काय काय देन तुम्हाला? सर्व काय पैसा आला सर्व देन तुम्हाला. त्याला काय लेकरं नाही माय बापाले? मायवाले भाऊ घेऊन नाही तुम्हाला देन साराच्या सारं. एवढी मोठी पोरगी दिल्यावर अजून काय पाहिजे तुम्हाला? चालू राहिलं ना तुमचं घर, सांगू राहिले मोठे.
बाई तुला सांगतो मी, हा छाये माय 1000 रुपये दे म्हणलं तुले. हा, नाही तर एक टेम्पो मारीन तुले धरून मी आता डोक्यावर.
तर मारा बरं, देतच नाही तुमचे 1000 रुपये. काय करता करा, देतच नाही 1000 रुपये. आणि मारता तुम्ही, एवढी हिंमत आहे तुमची टेम्पो मारायची मला? दाखवा मारून, दाखवा बरं, दाखवा. पोलीस स्टेशनमध्ये जातो मग तुमचे, हा डोमेस्टिक व्हायलन्स केसच देतो तुमचे टाकून एक. आणि जात मग सडत बसा तिथं.
मला मारायच्या धमक्या देऊन राहिले तुम्ही तर. यवतमाळची होय म्हटलं मी, हा यवतमाळची. तुम्हाला सांगतो मी, हा सोडणारच नाही. मला मारून दाखवा फक्त तुम्ही.
त्या बहीण माझी तर आता इले सापडले नाही, हिच्याकडून काही निघणार नाही ते पैसे. आहे गेले माय पेट्रोल पाणी, ते कसे हप्ताभर निघन म्हटलं त्याच्यात पेट्रोल पाणी. हा गेले, मी कायले ठेवली खिशात, तेव्हाच नाही लागत. आता हिच्यातून थोडी निघणार आहे, हिच्या हातून पैसे निघणारच नाही. हिच्या बहीण तर हट. घाल तू याच्यात 1000 रुपये घाल. आता तू पैसे मागजो फक्त मध्ये.
कायच्यात घालू? कायच्यात घालू? हा, इकडे या, इकडे. काय म्हणून राहिले तुम्ही?
हा बडबड नको करू, चल झोप चुपचाप. नाही देऊन राहिले पैसे मारले, चल झोप मग चुपचाप, बडबड नको करू.
अमाय माय पोरग मग आणि श्याम असं असं हसत जाय का नाही? हा का खूपच. हा, आम्ही म्हणे एक पोट्ट पागलच झालं का काय का म्हणू.
काऊन हो, काय झालं त्याले? काऊन हाशे?
कमेंट्स, ते कमेंट्स राहते खरं ना, ते लाडकी बहीणचे पैसे येणार आहे, येणार आहे करते का नाही लोक, तर त्याच्यात कमेंट्समध्ये वाचत असं तर एक बाई म्हणे मले आले म्हणे पैसे, <laughs> दुसरा माणूस म्हणे मले आले म्हणे पैसे, ते बाई म्हणे मले 20,000 आले, <laughs> दुसरा माणूस म्हणे मले 1 लाख आले, <laughs> आताच आले म्हणे मले 15 मिनिटाच्या पहिले 1 लाख रुपये. <laughs> अशा हसू हसू पोट बाई, ते कमेंट्स वाचू वाचू काय विचारू नको. आमाय पोरग वाचत जाय, पाय आई म्हणते हे काय देते म्हणते, याच्यात काय बोलते म्हणते लोक. <laughs>
अमाय बाई, हो का? खरं का हो? हो बाई, ते वालं, मी ना याच्यातही ऐकलं बाई बातमीत. म्हणते ते अंगणवाडीले म्हणते, म्हणते घरोघरी जा आणि टीव्ही आहे का, फ्रीज आहे का, काय आहे का, काय नाही तर म्हणजे सामान आहे का घरी चेक करा म्हणते. अन ज्याच्या घरी असलं त्याले अपात्र म्हणते त्या बहिणी. सांगावं माय, आता कसं करावं आता? आणि टीव्ही न फ्रीज आता काय कोणाच्या घरी असते? गरीबातल्या गरीबाच्या घरी टीव्ही न फ्रीज आहे. काय एकदम असं, म्हणजे काही <laughs> आता काय बोलावं बाई. <laughs> सरकाराची अजबच अट आहे. मतदान करायच्या वेळेस टीव्ही वाले ना फ्रीज वाले नाही समजलं का सरकारले? त्याच्याकडून मतच कायले घ्यायचे मग, नाही का? आणि एवढे काय बाई, आजकाल गरीबातल्या गरीब लोकांजवळ फ्रीज ना टीव्ही आहे हो, एवढं काही नाही आहे. मग काय त्याच्यात तर मग काय फायदा हो बापा? मग ते गिनून चुनून कोणत्या लोकायले देते आणि कोणत्या लोकायले नाही तर काय माहीत. माय कौसुबाई तिकडं होती ना बिचार सासरी, तर माय शेजारच्या घरी नाही का फ्रीज होता बिचारे, आणि माय घरी काही होताच नाही. इकडं आल्यावर घेतलं ना मी ह्या गावात आल्यावर फ्रीज, तर मायवाल्या पोरीले गंज भरून पाणी नेऊन द्याले ठेव बाई तिच्या त्या शेजारच्या घरी फ्रीजमध्ये. तर एक दोन दिवस ठेवलं बिचारे, आणि भर उन्हाळा हो, आणि नंतर का नाही ठेवलंच नाही. बहाणा करे बिचारे, मग आमच्या घरचा फ्रीज बिल जास्त येते आणि आमच्या घरच्या फ्रीजले हेच झालं, जागाच नाही न सन तसं. बापा बापा, काय बहाणे त्याचे. मले ना कसं तरीच वाटलं बिचारे वा. आ तर मी म्हणलं बाई, पिंकीच्या बाबाले म्हणलं का जी आपण एक फ्रीजही नाही घेऊ शकत का जी म्हटलं लेकरासाठी. आ लेकरू म्हटलं थंड्या पाण्याले हे करते जी म्हणलं, त्या गंज ठेवला तर एक दोन दिवस ठेवला म्हटलं तिनं, आणि नंतर म्हटलं बहाणे करे. पिंकीचा बाप म्हणते थांब आता थोडंसं, थांब आता थोडंसं.
मग काही तिकडं घेतलाच नाही फ्रीज, नाही?
नाही माय, लेकराले थंड पाणी पाहिजे होतं मायावाल्या पिंकीले. आता एक दोन वेळा तिनं शेजारच्या घरून पेलं आणि आई म्हणे मला थंडच पाणी पाहिजे. जे तिले चटक लागली का नाही थंड पाण्याची. उन्हाळ्याला तपते ना हो माय, उन्हाळ्यालाही तपे ना, आताही तपते. मग काय करण लेकरालेच काय म्हणता, आपल्या मोठ्या माणसालेच थंड पाणी पाहिजे उन्हाळ्याचं. तर इकडं आल्यावर याच्या हिच्यावाल्या पिंकीच्या बापानं 7000 रुपये भरून घेतले आणि बाकी किस्तीवर मायावाला फ्रीज झालाच कितीचा, 16,000चा फ्रीज नाही आहे मायावाला. मग आणि काय म्हणते त्याले, किस्तावर देतो आम्ही पैसे, तेव्हा कुठं फ्रीज झाला माय तो. आ असंच होते का घेणं फ्रीज? आ आमच्याकडून एक कुठं होत होता फ्रीज तर. मग आता काहीतरी किस्तावर आता ते देते लोक म्हणून घेतो तरी बापा एक एक वस्तू, नाही तर काय होते हो. आणि मग ह्या लाडक्या बहिणीसाठी मग काय असंच राहावं आम्ही? आ कोणतं फ्रीज नाही घ्या, TV नाही पाव, साऱ्या गरीबातल्या गरीबाच्या घरी आहे आता ह्या गोष्टी. काय आहे त्याच्यात?
काय सांगा बाई, नवीन नवीन नियम सांगते ते सरकार, हे नाही पाहिजे ना ते नाही पाहिजे. हा काय सांगा, कोणाले म्हणते लेकरं दोन आणि त्याले 500 रुपये न कोणाले काही न कोणाले काही, असं चालू आहे बाप्पा.
पण आता बायाले का नाही सवय पडली हो माय, महागाई किती वाढली हो. 1500 रुपये कुठं जाते हो? आ कुठं येऊन राहिले ते 1500 रुपये पुरते का शहरात? तर बाई 5-5, 6-6 हजार रुपये भाडं आहे हो. आणि त्याले कुठं हे पण असं वाटते तेवढाच आधार बाई. आणि आता म्हणते ते टीव्ही न फ्रीज, टीव्ही न फ्रीज मधले म्हटलं तर काय लय लखपती झाले का? हा चला बा, फोर व्हीलर असली, स्वतःच्या नावावर घर असलं तर गोष्ट वेगळी, त्याले म्हणते बा प्रॉपर्टी. हे तर टीव्ही न फ्रीज विकायला गेलं तर अर्ध्या किमतीतही नाही जात होते. आता हिनं 16,000ची फ्रीज घेतली म्हणते, विकतो म्हटलं तर ते 2-3 हजारही नाही आहे त्याचे, नाही का हो बबिता?
नाही तर काय हो. हा नवीन नवीन आपण एवढं महागाचं घेतो आणि विकायला गेलं तर काय येते हो त्याच्यात? अर्धी किंमतही नाही येत.
आता समजायला पाहिजे बाई ह्या सरकारले. आ आता एवढं तर काही टीव्हीचं न फ्रीजचं हे आहे नाही, मग काय आहे तर आता आपण काय सांगावं बाई. माय तर बंदच झाले बो, मग माय तर बंदच झाले, मला आलेच नाही. मग जानेवारी पासूनचे आलेच नाही बाप्पा मला पैसे तर.
तुझ्या घरी आहे ना व, शेत आहे, वावर आहे, सर्व आहे, कायले येईन मग तुले?
<laughs> शकुनी बाई, मत तर दिलं ना मी ना, पण मत नाही दिलं, <laughs> मत दिलं नाही का मी ना?
मग आता काय म्हणतो तू, मत दिलं तर?
नाही हो म्हणा, मायासारखीचे बंद झाले तर मी काही म्हणत नाही. हा मायासारखीचे हाय मला 1500चं एवढं काही नाही, आले काय ना नाही आले काय, पण ज्यालेच बिचारायले जरूरत आहे आ त्याचे बंद करून तर काय फायदा मग? त्या नुसत्या टीव्ही न फ्रीजचं ते काय आहे, एक वेळा घेतलं, राहिलं राहिलं चांगलं तर ठीक, नाही तर मग काय त्याचं वाला बिलही येते ना माहिती, त्याचं वाला बिल नाही येत का? का असंच हवेत थोडी चालते ते? नाही नाही, हे बरोबर नाही पण.
आता काय सांगाव? आ जाऊ दे बापा, देशीन तर दे म्हणा त्याले, नाही देशीन तर नको देऊ म्हणा, जाऊ दे म्हणा. आ
जाऊ दे बाप्पा, काय करायचं मग? दिले तर आपले म्हणा, नाही दिले तर नाही म्हणा बाप्पा. नाही, चल बाप्पा, मी घरी जातो.
अहो कौसुबाई, थांबा, निंबू पाणी बनवून राहिली मी आता, थांबा. मी म्हटलं आता बसल्या साहेबा तर थोडंसं गोष्टी माष्टी करू, मग जाऊ, मग ते बनवतो म्हटलं. कायले थांब ना, बनवतो मी, थांबा, आणतो आता बनवून निंबू पाणी, मस्त बसा.
चंदी गिंदी गंगी चंदी कुठं जाते हो माय? दोघी जणी दिसते मला जातानी.
अहो, ग्रामसेवकच्या जाते तुरी पाकडाले, तुरी पाकडायला जाते ग्रामसेवकच्या. आणि ते सांगत होती चंदा मला, त्यात काल भेटली संध्याकाळी तर हाय म्हणे 2-3 दिवस. त्याचे दोन चार भाव आहे ना मग तुरी त्याला यावर्षी चांगल्या झाल्या तर तिकडले पाकडून राहिली वाटते. ते दोघी जण देत असन 200 250 रुपये, 250 रुपये म्हणे म्हणते, 250 रुपये काहीतरी रोज.
माय बरं आहे ना मग, मला नाही सांगितलं हो चंदीनं.
ते काय रे सांगत, तिची ते फेवरेट मैत्रीण आहे ना गंगी, गंगीलेच गेली घेऊन ते नाही.
मैं शायर नहीं दीवाना नहीं. मामाजी, खाली कोण बसले जी? वर का बस नाही इथं खुर्चीवर? खुर्चीवर बसा. नाही नाही, भिंतीलेच बरं आहे, पाठ सराई होती माईवाली म्हणून बसलो मी तसा. सध्याचं हे पाठ सराई करायची लय दुखते पाठ, म्हणून बसलो टेकून भिंतीलेच, पाटाई सराई होते. बोल ना तुम्ही, काय झालं? कसे काय आले? काय झालं? रोशनीनं अजून काय केलं का अजून डबल? रोशनीचा विषय द्या सोडून आता, रोशनीचं जाऊ द्या जसं आहे तसं. आधी मी रोशनीविषयी नाही बोलायला आलो, रोशनविषयी बोलायला आलो.
त्यानं काय केलं बापा अजून? आता काय केलं बापा त्यानं अजून?
मामीजी, त्यांना काही केलं नाही. तुम्ही त्याला शिकू कोण नाही देऊन राहिले? तो त्याची शिकायची इच्छा आहे तर शिकू दे ना त्याले. असं म्हणजे तुम्हाला सांगितलं त्यानं नाही? हा, माया मतानं नाही का तर तुम्हाला असं होई वाटते. हा, म्हणून आले का तुम्ही जवळ? हो, माय असं म्हणणं आहे का त्याची शिकायची इच्छा आहे बा तर शिकू द्या. हा, तुम्ही काय नाही म्हणतात हे करता मग आता शिकू दे ना त्याला. काही जीवनभर भाजीपालाचा धंदा करायला लावता का? त्याच्या आत हे गुण आहे अंगात, शिक्षणात चांगला आहे तो, हुशार आहे, तर शिकू दे ना त्याले.
आता तुम्हाला सर्वच माहित आहे, आ सर्वच माहित आहे जिजाबाई तुम्हाला, तरी पण तुम्ही त्याच्याकडूनच भाग घेता.
हा, तिच्या माय भिंत. मी भाग नाही घेऊन राहिलो जे मामीजी, भाग नाही घेऊन राहिलो मी. आता त्याच्यात बदल झाला, सुधारला आहे तो, त्यातच जीवन चांगलं होईन बा, दोन वर्ग अजून जास्त शिकला तर, असं आहे माय म्हणणं. त्याची इच्छा आहे ना शिकायची तर मग शिकू दे ना. तो म्हणते ना एक रुपये लावू नाही देत म्हणून तुम्हाला. हा, थोडंफार आहे तर मी करत जाईन मदत, तुम्ही काय टेन्शन घेता? त्याला मी लावतो ना कमी जास्त लागलं गिगलं तर. हा, शिकायचं आहे त्याला शिकू द्या. जवळ अजूनही तसाच वागला म्हणजे मग आता घरात आहे, घरी आहे आमच्या जवळ डोळ्यासमोर, तर आता माय बाबा भेटते तर वागत नाही तसा. तिथं अजून बाहेर जाऊन अजून कारस्थान केली म्हणजे आमच्या हात आहे का आता ताकद? हा, तुम्ही सांगा, आमच्यात आहे का ताकद? हा, अजून आमच्या मागं गिऱ्या मान आणा, हा, अजून एखादी कांड करून हा दे ना आमच्या हाती कटोरा. नाही नाही, तुमचं बरोबर आहे मामाजी, तुमचं बरोबर आहे तुम्ही जे म्हणून राहिले ते. पण आता ते रोशन तसं नाही आहे. एक वेळा विश्वास तर करून पहा त्याच्यावर. हा, आता मग एक वेळा त्यांना असं वाईट वागलं म्हणजे मग तुम्ही काय आता त्याच्यावर विश्वासच करणार नाही का? हा, त्याचं काय जीवन बरबाद करून राहिले? हा, त्याला शिकू दे ना, अगर शिकत असेल तो. तो भाजीपाल्याचा धंदा करून इथंच शिकतो म्हणते, तो सिटीत नाव टाकतो म्हणते तिथून काढून, तर करू दे ना, तुमच्या डोळ्यासमोर तर बाहेर राहतेच ना तो.
आजी, पण जवाई कसं आहे, ते पोरग नाही आहे सुध, तुम्ही भाग तर घेऊन राहिले त्याच्याकडून. हा, पण ते पोरग सुद्धा नाही बरं, तुम्हाला टाकन गड्ड्यात.
नाही टाकत मामीजी, नाही टाकत. पहिलचा रोशन आताच्या रोशनमध्ये फरक आहे. तुम्ही विश्वास करा एक वेळा, एक वेळा तर चान्स द्या त्याले. हा, नाही समजत. हा, बरं, समोर काही केलं तर मी हाव, मी हाव ना. तुम्ही फक्त त्याला हो म्हणा, पैसा आदला नका लावू तुम्ही, काहीच नका लावू.
का बरं पस्तावून जाऊ आई तुम्ही. हा, मी खरंच एक रुपये देणार नाही बरं त्यांना कानबिन केलं तर. तुम्हाला पहिलेच सांगतो, कारण की मी पहिलेच विरोधात आहे पा त्याच्या.
नका देऊ, नका देऊ. मला माहित आहे तो नाही करणार म्हणून. माहित आहे का, करणारे पोरं असे हे नसते करत. मग तिकडं शिकला तो, तिकडं काय केलं काय नाही तुम्हाला माहितही पडलं नाही. इथं आपल्या डोळ्यासमोर आहे ना, तो करते ना, मग करू दे ना. तुम्ही काय नाही म्हणत, त्याच्या आळ घालता तो.
करा बापा, आता काय करायचं आहे तर टाक म्हणा, कर म्हणा, ॲडमिशन करायची तर कर म्हणा. मी काय म्हणू शकतो आता? आता तुम्ही त्याच्याकडूनच आहे. आमच्या दोघा नवरा बायकोचं तर बिलकुलच मन नाही बा, तुम्हाला सांगतो जवाई. हा, त्या पोट्ट्यावर तर बिलकुलच नाही. पोट्टी असती माईवाली रोशनी तर म्हणलं असतं ठीक आहे, पण पोट्ट नाही तालाचं ते.
हाय हाय, येते बरोबर तालावर येते ते. आलं आलं तालावर ते. आता तरी सपोर्ट करा लागून आपल्याला. मग आता मला मी त्याच्यासोबत बोललो ना तर मला त्याची तीव्र इच्छा वाटली शिक्षणाची, तर शिकू द्या, हुशार आहे पोट्ट. चांगलं जर बनलं तर तुमचंच नाव रोशन होते ना. तुम्हाला थोडं हातभार लागते, चांगलं जर सर्व्हिसवर लागलं ते. एकटं एक पोरगा आहे, समोर जाऊन तुम्हाला हे होईल ना, नाही?
ते आम्हाला नाही पोचलं चालते. हा जवाई, आम्हाला नाही पोचलं तर हाय आमचं 2 एकर वावर, आम्ही कमवत जाऊन खात जाऊ, टेन्शन नका घेऊ आमचं. पण त्या पोट्ट्याचं त्यानं स्वतःचं तरी बरं केलं पाहिजे ना, त्याच्यासाठीच आम्ही टाकलं होतं का नाही? हा, त्याला शाळेत तिकडं, हा, त्याला डिप्लोमा ते पॉली पॉली करतो म्हणे, तर मागं लागला होता, असंच मागं लागला होता तो. झालं पाहिजे याचं शिक्षणाचं मन आहे तर जाऊ द्या. हा, तिकडं दिवा लावून ठेवला, आताही तसंच करून राहिलं. तुम्ही म्हणता का नाही करते बरोबर.
माय भरोशावर त्याला एक चान्स द्या तुम्ही, माय भरोशावर. नाही तर मग तुम्हाला माहित आहे ना मी पडत नाही म्हणून कोणाच्या मधात.
नाही पडत तर नाही म्हणा तुम्ही. बरं ठीक आहे बापा, मग आता तुम्हाला काय करायचं काय नाही करायचं. आता थोडं पैसे पाणी द्यायला लागलं होतं जी घरात ते तो त्याचे काही माये. आता मी कशी उन्हाळ्यात आता घरच आहे, घरीच आहे ना, कुठचे काम ना धामजी जवाई. आता तोच चालू आहे आता थोडंफार तो त्याचा बाप असं करून. मग आता पहा बा आता काय करते काय नाही तर पहा, द्या टाकून त्याची ॲडमिशन म्हणते का तर द्या करून, आता जाऊ द्या.
करू द्या, करू द्या. त्याचं वालं झालं सगळं बरोबर तर चांगलं लागन ते पोट्ट वळणीवर लागन.
ठीक आहे मग, करू द्या आता, मग काय करता करू द्या त्याच्या मतानं.